नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डिस्कस करणार आहोत लातूर जिल्ह्याने महाराष्ट्राला किती मंत्री दिले किंवा देशाला किती मंत्री दिले या संदर्भात. मित्रांनो, लातूर हा जिल्हा कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमीच चर्चेत असतो. मित्रांनो, लातूर जिल्हा हा प्रामुख्याने शिक्षणासाठी ओळखला जातो. मित्रांनो, लातूरमध्ये नीट परीक्षेच्या तयारीसाठी देशभरातून विद्यार्थी येत असतात. मित्रांनो, लातूर जिल्हा हा दुष्काळग्रस्त जरी असला तरी या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची गंगा वाहत आहे. मित्रांनो, लातूर जिल्हा शिक्षणामध्ये खूप पुढे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्हा ही एक खूप मोठी बाजारपेठ देखील आहे. सोयाबीनसाठी लातूर जिल्हा प्रसिद्ध आहे. मित्रांनो, राजकारणाचा विचार केला तर राजकारणामध्येही लातूर जिल्हा मागे नाही. लातूर जिल्ह्याने भारताला तसेच महाराष्ट्राला तीन असे दिग्गज मंत्री दिलेले आहेत. मित्रांनो, लातूर हा जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे ज्या जिल्ह्याने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत. एक म्हणजेच विलासरावजी देशमुख आणि दुसरे म्हणजेच शिवाजीराव पाटील निलंगेकर. मित्रांनो मित्रांनो त्याचबरोबर लातूरने भारताला गृहमंत्री म्हणजेच शिवराज पाटील चाकूरकर यांच्या रूपाने गृहमंत्री देखील दिलेले आहेत. मित्रांनो, शिवाजीराव पाटील चाकूरकर हे देशाचे गृहमंत्री तसेच आसामचे राज्यपाल आणि त्याचबरोबर लोकसभेचे सभापती देखील राहिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, राजकीयदृष्ट्या जर विचार केला तर लातूरने राजकारणामध्ये तीन असे दिग्गज व्यक्ती दिलेले आहेत. त्यामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि शिवराज पाटील चाकूरकर हे होय. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पूर्वीही सांगितले आहे, लातूरने महाराष्ट्र राज्याला दोन मुख्यमंत्र्याचे चेहरे दिलेले आहेत.